नमस्कार परभणी न्यूज मध्ये आपलं स्वागत करतो मी दिलीप बनकर पाहुया तेरावा दिवस पालम नगर पंचायत का दोषीवर कारवाईसाठी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येथे दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीसपासून पासून अन्नत्याग उपोषण सुरू करण्यात आले आहे उपोषणकर्ते ॲडव्होकेट रामप्रसाद बालाप्रसाद मनियार हे तेरा दिवसापासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत त्यांनी आझाद मैदान मुंबईतील त्रेचाळीस दिवसांना त्यागोपोषणानंतर सोळा एक दोन हजार चोवीस नगरविकास सचिव यांच्या नगरपंचायत पालन विकास कामाची दोन महिन्याच्या आत चौकशी करून दोषीवर कारवाई करण्याचे आदेश असून व त्यानंतरही मंत्रालयातील चार पत्रे येऊन सुद्धा व भ्रष्टाचाराचे पुरावे उपलब्ध असूनसुद्धा आजपर्यंत चौकशी पूर्ण करून दोषीवर कारवाई न केल्यामुळे दिनांक चौदा आठ दोन हजार पंचवीस पासून जुन्या व नवीन कामाच्या चौकशीसाठी जिल्हाधिकारी कार्यालय येथे अन्नत्याग आंदोलन सुरू आहे अन्नत्याग आंदोलनाचा हा वा दिवस अजूनही त्यांच्याकडे एकही अधिकारी फिरला नाही परभणी न्यूज चौतीने घेतलेला हा वृत्तांत जिल्हाधिकारी उपोषण मैदानावर मागच्या तेरा दिवसापासून अन्न त्याग उपोषणा विकास विभागाचे चार चार आदेश असताना मान्य जिल्हाधिकारी साहेब परभणी यांच्या नावाने पहिला आदेश सोळा जानेवारी दोन हजार चोवीसला त्रेचाळीस दिवसात आणण्यात त्या आलेला की नगरपंचायत मालम विकासकामांची फेर चौकशी दोन महिन्याच्या आत वेळा त्या गुणवत्ता नियंत्रण विभागाचा समावेश चौकशी पूर्ण करून दोषीवर कारवाई करा त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी साहेब परभणी आणि एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कार्यकारी अभियंता बांधकाम विभाग श्री उडनशोळे साहेब त्यांच्या अध्यक्षतेखाली त्रिसदस्यीय समिती नेमली त्या समितीला एका महिन्याच्या आत अहवाल देण्यास सांगित नाही सांगण्यात आलं पण आज जवळजवळ अठरा महिने झाले पंचवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपर्यंत या समितीनं कुठलाही अहवाल दिला नाही उलट भ्रष्टाचार आणि भ्रष्टाचारी आणि नगरपंचायत प्रशासन यांच्याशी संगणमत करून आजपर्यंत कुठलाही चौकशी अहवाल दिला नाही त्यामुळं या अठरा महिन्याच्या काळामध्ये त्या जे काही विकास कामांचा दोष दायित्व कालावधी संपला त्याची नेमकी जिम्मेदारी कोणावर निश्चित करायची त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी साहेबांना वेळोवेळी दोन ऑगस्टला जयंतवानी साहेब अवर सचिव यांचे आदेश आले त्यानंतर कक्षाधिकारी साहेबांचे आदे आदेश आले माननीय जिल्हाधिकारी गावडेसाहेब यांनी कुठलीही ठोस कारवाई केली नाही त्यांनी तीन वेळेस चौकशी समिती अध्यक्ष उडांचे चुळेसाहेब यांना आपण जर वेळेत कारवाई न केली हे प्रकरण कालबद्ध असून वरून त्याचा पाठपुरावा होत्या असं सांगितलं आणि तुमच्यावर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येते असं सांगितलं परंतु प्रत्यक्षात कुठलीही कारवाई केली नाही त्या दृष्टिकोनातून मी चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून इथं अन्नत्याग उपोषणाला बसलो पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मान्य जिल्हाधिकारी गावडेसाहेब यांनी बिथं भेट दिली आणि प्रत्येक गोष्ट मान्य केली मी त्यांची चौकशी लावतोय शिस्तभंगाची पहिल्या समितीवर नवीन समितीचं गठन करू पंधरा दिवसाच्या चौकशी पूर्ण होईल ज्या जुन्या कामांची चौकशी सुरू असताना नवीन कामं देऊन देण्यात येऊ नयेत त्या बुद्धीदारांना जिल्हाधिकारी आदेश असताना ज्या इंजिनियर दे जोशी साहेब आणि बांधकाम क्लर्क सय्यद हुसेन बाबाबाई यांनी ती कामं दि केवळ दिलीच नाही तर बोगस केली त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करतो या सगळ्या गोष्टीचं त्यांनी या ते ठिकाणी कबूल केल्या आणि प्रत्यक्षात एकोणीस ऑगस्टला जे काही पत्रक पाठवलं तेच पत्रक पंधरा जानेवारीला दोन हजार पंचवीसला दिलं होतं त्याचीच कॉपी पेस्ट पाठवण्यात आली म्हणजे जिल्हा प्रशासन नगर विकास प्रशासन आणि जी काही बांधकाम समिती चौकशी आहे ते सगळेजण मिळून या नगरपंचायत पालांच्या भ्रष्टाचाराच्या चौकशीला कुठंतरी पाठीमागं घालतायत भ्रष्टाचाराला पाठीमागा घालत आहेत असं दिसून -दि -दि आहे आज अन्नत्याग त्या उपोषणाचा तेरावा दिवस आहे परंतु जिल्हा प्रशासन किंवा विकास प्रशासन कुठलीही ठोस कारवाई करत नाही स्वतंत्र भारताच्या लोकशाहीमध्ये चार चार नगर नगर विका विकास विभागाचे आदेश असताना चौकशी समितीचं गठन करून तीन दिवसाच्या आत चौकशी पूर्ण करण्याचे आदेश असताना चौकशी समिती चौकशी पूर्ण करीत नाही अधिकारी त्या चौकशी समितीवर कुठलीही कारवाई करीत नाही आणि मग भ्रष्टाचाराला रार पुणे मोकळं सोडून देण्याचं कार्य करण्यात येत आहे की स्वतंत्र भारत देशांच्या लोकशाहीची शोकांती काय आहे आणि त्या शोकांतीची शिक्षा आमच्यासारखे उपोषण करते सामाजिक कार्यासाठी आम्ही काय मागतो आहे आम्ही आलम शहराच्या विकासासाठी लढतो आहे मागच्या दोन अडीच तीन वर्षामध्ये जवळजवळ सहा सात उपोषण केले त्रेचाळीस दिवस अन्नत्याग उपोषण आझाद बंदा केलं यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालय परभणी येते एकोणतीस दिवसा दिवसाचं अमरण उपोषण केलं हे कशासाठी ला ला की पालम शहरामध्ये तो भ्रष्टाचारचा स्तोम मातला आहे त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे भ्रष्टाचारावर कारवाई झाली पाहिजे आणि महाराष्ट्र शासन किंवा भारत सरकार जो कोठ्याऐशी रुपयाचा निधी हा शहराच्या विकासासाठी देतोय तो, तो सत्कारणी लागला पाहिजे याशिवाय कुठली मागणी आहे त्या स्वतःसाठी व्यक्तिगत काही मागणी आहे पण नाही हे सुद्धा शासन करताना दिसत नाही ही लोकशाहीची खरी शोकांतिका आहे या ठिकाणी बसून खूप वाईट वाटतं की तेरा दिवस झाल्यानंतरही प्रशासनाला त्याची दक्षता घ्यायची किंवा त्याच्याकडे लक्ष द्यायची वेळ नाही धन्यवाद आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत राहा परभणी न्यूज